नमस्कार मंडळी, मी नीतू, Simply Nitu या व्हिडिओ चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आता इथं पिटुकल्याचं काहीतरी चाललंय. मी इथं संध्याकाळी व्हिडिओ शूट केलाय. तूप संपलेलं होतं, तूप करायला घेतलं होतं. एका डब्यात मी आठ दिवसाची मलाई जमा केली आणि ती फ्रीजमध्ये ठेवली होती. आणि करते वेळी ती बाहेर काढून ठेवला डबा आणि मिक्सरला फिरवून घेतलं, त्यात थोडंसं पाणी टाकून. याला खूप वेळ लागत नाही, पाच मिनिटात लोणीचा गोळा वेगळा आणि पाणी वेगळं होतं. आणि हे लोणी जे तयार झाले ते मी दोन चार पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घेतले आणि मंद आचेवर त्याला कडवून घ्यायचे. आता घरच्या घरी बनवलेलं तूप कधीही चांगलं, बाजारातल्या तुपापेक्षा शुद्ध असते, कारण त्यात भेसळ नसते. याला जास्तीत जास्त दहा मिनिट लागतात, दहा पंधरा मिनिटं त्यात होऊन जातं. याचं फक्त एवढंच आहे की भांडे जास्त तेलकट होतात, त्याच्यामध्ये जर गरम पाण्याने धुवून घेतले तर सगळे स्वच्छ होतात. आता हे तयार होऊ राहिले. आता बेरी खाली राहिलेली आहे आणि वर असं तयार होऊ राहिले तूप. कडवताना यामध्ये आता तुळशीची पानं कुणी विलायची टाकतात तर कुणी नागिनीची पानं टाकतात. आता इथं माझं संध्याकाळचं कडवताना लक्षातच नाही राहिलं मला पान तोडायचं, तुळशीचं किंवा नागवेलीचं पान. आता मस्त सुगंध दरवळू राहिलाय. सुरुवातीला चांगला वास नाही येत, पण नंतर सुगंध येतो.
रोजच्या जेवणात तुपाचा वापर नियमितपणे केला जातो. गरमागरम वरण भातावर तुपाची धार सोडली जाते, पराठा चपातीवर, रवा, असं प्रत्येक ठिकाणी तूप रोज उपयोगात येतं. घरच्या घरी केलं तर किती शुद्ध मिळतं आपल्याला. दर दिवशी दोन लिटर दूध घेत असते, त्यामुळं दुधावरची मलाई चांगली जमा होते आठ दिवस, आणि आठ दिवसानंतर मी तूप तयार करत असते आणि तेवढं पुरतं आठ दिवसात, आणि नंतर परत संपलं की परत तयार करायचं. आता इथं पूर्ण तयार झाले आणि ते उकळलेलं तेल आहे, त्यात समजायचं जरी बंद केला ह्या स्टेजला येऊन तरी पण ते तयार होतं चांगलं. कलर पण आलाय आणि सुगंध पण छान सुटलाय.
याला मी थोडंसं थंड होऊन देणार आहे आणि नंतर गाळून एका बाउलमध्ये काढणार आहे. आता आपलं शुद्ध तूप तयार झालेलं आहे घरच्या घरी कमी वेळेत. आता मी इथं बाउलमध्ये काढून घेतले. बाउल पण पूर्ण फुल झाले, त्यामुळं आता एका बरणीमध्ये काढून घेणार आहे, काचेची बरणीमध्ये. थोडंसं थंड झालं अजून. ताईंना तुम्ही पण करत असताना मला नक्की कमेंट करून सांगा कोण कोण बनवतं घरच्या घरी तूप. आज चार डिसेंबर दत्त जयंती. हिंदू धर्मात दत्त जयंतीला विशेष धार्मिक महत्त्व आहे. या दिवशी दत्त महाराजांची पूजा आणि उपासना केल्याने ज्ञान, शांती, समृद्धी प्राप्त होते अशी श्रद्धा आहे. या दिवशी भक्त दत्तपादुकांची किंवा मूर्तीची पूजा करतात आणि काही ठिकाणी दत्त परिक्रमा देखील करतात. भक्त गुरुचरित्र ग्रंथांचे पठण करतात आणि भजन कीर्तनाद्वारे दत्त महाराजांची भक्ती करतात. या दिवशी दत्तव्रत आणि दत्तदर्शन केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. या महिन्याच्या पौर्णिमाला दत्त जयंती साजरी केली जाते. या दिवसाला विशेष महत्त्व आहे, कारण या दिवशी भगवान दत्त महाराजांचा जन्म झाला आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचे रूप मानले जाते. दोन हजार पंचवीसमध्ये दत्त जयंती गुरुवारी येत असल्याने हा दिवस दत्तगुरूंची पूजा आणि नामस्मरणासाठी अधिक शुभ मानला जातो. मार्गशीर्ष पौर्णिमाला श्री विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. लक्ष्मी नारायणाची मनोभावे पूजा केल्यास घराची सदैव भरभराट होते. तसेच लक्ष्मी देवीचे मंत्र, श्लोक, स्तोत्र आवर्जून म्हणावेत. विष्णू सहस्रनाम म्हणावे. आज दत्त जयंती आणि मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार हे दोन्ही संघच आल्यामुळे मी दोन्ही पूजा इथं मांडून घेतल्या. दत्त महाराजांचा अभिषेक केला, स्वामी समर्थांचा पण अभिषेक केला, ते मांडून घेतलं आणि गुरुवारची पूजा पण मांडून घेतली.
आणि संध्याकाळी पौर्णिमा असल्यामुळे सत्यनारायणाची पूजा पण मांडली होती. पौर्णिमेला सत्यनारायण पूजेचे महत्त्व म्हणजे दुःख शोक दूर करणे, धनधान्याची समृद्धी, सौभाग्य आणि संतती प्राप्त, सर्व कार्यात यश मिळवणे हे आहे. तसंच विवाह, नवीन घर, नोकरी यासारख्या शुभ प्रसंगी देवाची कृपा मिळवण्यासाठी, आभार मानण्यासाठी ही पूजा केली जाते. त्यामुळे संध्याकाळी मी ही पूजा पण मांडून घेतली होती. सत्यनारायण केलं होतं, पौर्णिमा होती म्हणून. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांना श्री स्वामी समर्थ.